Hey guys, it's Riya Kadam here. Welcome back to my channel with another new vlog. तर आज ताई बनवते किचनमध्ये एक नवीन डिश, चांगलीवाली अशी. तर आपण बघूया ती काय बनवते. So let's go. So आपण ताईला विचारूया की ती काय बनवते आज. तर इथे आहे सर्व इन्ग्रेडियंट्स. पहिलं तर कोथिंबीर, मग कांदा आणि मेन जे बनतं आहे ते म्हणजे भेंडी. खूप त्याच्यासाठी आपल्याला गरजेची आहे, कारण आपण बनवतोय भेंडी मसाला. ए भेंडी मसाला की काय? ओ सॉरी सॉरी, दही भेंडी. और यहाँ पे मेन है दही और भेंडी, ये बहुत मेन है. आणि ते ताईनी कूट बनवलाय. ताई, हे कसला कूट आहे? ताई, याच्यात काय काय टाकलंयस? ताई, ह्याच्यात काय काय टाकलंय? ह्याच्यात मला तर मिरची दिसतीये, अद्रक पण दिसतंय, लसूण पण दिसतायत. प्रियते, लसूण अद्रक मिरची टाकलंय ना फक्त? आणि आपल्याला पाहिजे जिरा पावडर, कोरिएंडर पावडर आणि तुमच्याकडे गरम मसाला असेल तर गरम मसाला पण टाकायचा आहे. तर let's start the recipe. Yes, start. तर दहीमध्ये ताईने टाकलंय आधी तर अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची, अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे कोरिएंडर पावडर, म्हणजे धना पावडर. धना पावडरच बोलतात ना? हां, धना पावडर. धना पावडर तर मी अर्धा चम्मच टाकला तर चालेल. हां, आणि जिरा पावडर टाकायचे त्याच्यानंतर अर्धा चम्मचच. आणि दही तुम्ही तुमच्या क्वांटिटीने घ्या, तुमच्याकडे किती भेंडी आहे, तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्याच्यावर डिपेंड करतं. आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे तुम्हाला त्याच्यात. येस, थोडासा गरम मसाला. आणि हे मस्त नंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. आपला पण मसाला टाकायचा आहे, ऑप्शनल. गाईज, आमचा मसाला ऑप्शनल आहे, आम्ही जेवढं जेवढं सांगितलं तेवढंच तुम्ही टाका. <laughs> हमारा मसाला ये ऑप्शनल मसाला है और उसमें और भी कुछ तो जाने वाला है, वो है हल्दी. सो हे बघा, हळद पिवळी. पुढचं गाणं कॉपीराईट जाईल म्हणून बोलत नाहीये. तुम्ही गेस करा आणि मला कॅप्शनच बोलते, सॉरी, <laughs> कमेंट सेक्शनमध्ये टाका गाणं कोणतं आहे ते. सो त्याच्यात थोडंसं मीठ वरतून चवीनुसार. आता मिक्स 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 करायचं. साखर पण चवीनुसार साखर, कारण बॅलेन्स झालं पाहिजे सगळं मस्त असं, म्हणजे तिखट आणि थोडंसं गोड असं बॅलेन्स झालं पाहिजे. सो इथे मस्त असं फेटून घ्या. पडेल ताई इथून. येस, मस्त असं फेटून घ्यायचंय. सो दही एकदम असं एकदम हे करायचे ना, त्याचे गट्टे सोडवायचे. येस, दहीचे असं ते क्लम्स असतात ना, म्हणजे असं बॉक्स बॉक्स असं मध्ये मध्ये, ते सगळं आपल्याला नीट प्लेन दही असते ना तसं करून घ्यायचं एकदम. ओके, तर गाईज तुमच्याकडे जर ऑप्शनल सब्जी मसाला असेल ना तर तुम्ही तो सुद्धा ॲड करू शकता. आम्ही तर ॲड केला आहे, तुम्ही पण ॲड करा जर असेल तर, असेल तर खर्च करू नका. झटकी पट बनने वाली रेसिपी दिखा रही हूँ. आणि इथे ताईने आता तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल गरम होईल त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी. तर आता ह्याच्यात टाकते ताई आधी भेंडी. भेंडी टाकली आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. गॅस स्लो ठेवा गाईज. आता भेंडी तेलात टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण तुम्ही जे आधी हे बघा ही जी ग्रेव्ही बनवली आहे ना त्याच्यात पण थोडंसंच मीठ टाका, कारण आपल्याला नंतर पण मीठ ॲड करायचं आहे. आता याला चांगलं मिक्स हलवून घ्यायचं. हलवायचं काय, काटे वगैरे असतील म्हणून.
नाही, चांगला असं थोडंसं फ्राय.
फ्राय, ओके, फ्राय करून घ्या. फ्राय गाईज, फ्राय. हे बघा इथे फुल फुल असं वाटतंय. आता झोपेतून उठली आहे, फुल केस बिस बांधून डायरेक्ट किचनमध्ये आली आहे. सो असं आम्ही ताई बनवतीये आज मसाला भेंडी, ताई दही भेंडी सॉरी. आणि दही भेंडी आम्ही सगळ्यात आधी कोणी बनवलेली?
मला कोणीच नव्हती बनवली ती. आत्याची रेसिपी वेगळी आहे.
अरे हा, आत्या पण चांगलं बनवते, आत्याची हाताची पण दही भेंडी मस्त लागते, सुरेखा आत्याची.
आत्या बनवते, त्याच्यामध्ये आत्या टोमॅटोची प्युरी टाकते.
हा, टॅमॅटोची प्युरी टाकते आत्या. हे आणि हे बघा ही आता ती बघायला आली की मम्मीने जेवायला काय बनवलंय. तर आत्या बनवते त्याच्यात टोमॅटो प्युरी येते, पण ताई टोमॅटो प्युरी नाही ॲड करणार आहे. सो ही ताईची रेसिपी आहे. <laughs>
तोंड वाकडं तिकडं करू नको.
का करते पण
वाट लावली सर्व.
असू दे.
आता थांब ना एक मिनिट, मी काम करते ना. चायनीज भेंडी बनवत काय?
हे बघा, आणि तेही जेवण घेते स्वतःला. ते चालू आहे ताईचं काम. इथे वाण भाजी बनवते, भाजी.
कशी होणार आहे काय माहित नाही.
कुछ पता नहीं है गाइस कैसे बनने वाला है, सो बने रहिए आप भी हमारे साथ.
हा, हे बघा लगेच यार, त्यांना लगेच असं चालू होतं तू तू मे मे. आता ताईने फक्त बघितलं आउच असं लागलेलं, तर हिचं लगेच ओव्हर ऍक्टिंग करू नकोस. तर ताई सांगते गाईस की हे 90% आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, बाकीचे 10% दहीमध्ये टाकायचं डायरेक्ट. ओ हे तर हे बघा गाईज, हे बघा फ्राय झाली आहे भेंडी 90%. तर आता आपण एका प्लेटीत काढून घेतोय. गाईज इसमें डाला है जीरा थोडासा, म्हणजे पिंच ऑफ जिरा. त्याला मस्त असं तडतड तडतड करून घ्यायचंय. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा डालने के बाद इसमें डालना है कुटा हुआ पेस्ट. ही जी पेस्ट बनवली ना, अरे दाखव ना ताई. हा, ह्याच्यात आहे मिरची, लसूण, अद्रक. काय माझी ताईची ब्लॅक कलरची. येस, इसको अच्छे से मिक्स कर लो. कांदा ब्राऊन झाला पाहिजे ना थोडा. येस, कांदा ब्राऊन होईपर्यंत मिक्स करा. गाईज आता ह्याच्यात टाकणार आहे आपण प्युरी जी आपण बनवलेली आहे. अरे सगळी टाकायची, पाणी टाकायचं त्याच्यात.
हा,
ओके, आता ही प्युरी टाकली आहे ना, गॅस स्लोच ठेवा. सगळे तुम्हाला पूर्ण रेसिपी स्लो गॅसवरच करायची, फक्त भेंडी फ्राय तुम्हाला फास्ट गॅसवर करायचं आहे. हे बघा, ह्याला उकडी येऊन द्यायची एक ताई,
जरा त्याला तेल सुटू देत.
कड आला पाहिजे. येस, मस्त वाटतंय पण. दही उसमें डालना है हम. भिंडी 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 भिंडी.
कसं झालंय आम्हाला काही माहिती नाहीये, सॉरी गाईज.
<laughs> येस, आम्हाला काहीच माहीत नाहीये कसं होणार आहे काय होणार आहे, कारण first time we are trying this recipe.
हे पाणी टाकून घेते ना, म्हणजे आत्ताच, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. First time.
हे बघा आता याला येते उकडी. ताई याला उकड येते, त्याला नीट पुसून टाक ना.
बघ बघ पाणी बघ.
हा बस बस ना, भेंडी दे अजून त्याला कड येऊ दे जरा.
बस, जास्त पण नको, भेंडीच थोडीशी आहे. येस,
हॅलो जरा जास्त आलू नको पाडशील. Yes, you can see this. हा हे बघा चालू आहे तिचं, कसं झालंय काय झालंय. घाम तर बघा भाई. You can, wow what a रंग, रंग देखो गाईज, रंग इसका.
कशी झाली आहे, काय झाली आहे, काही माहिती नाहीये.
पप्पालाच देऊया पहिलं खायला. <laughs> सगळ्यात आधी आम्ही पप्पाला देणार खायला.
गॅस फास्ट
नको दही आहे ताई.
बोलते छान तर छान, घाण तर घाण. Recipe made by Miss Priya Kadam.
असं पण हे लोक काय कोण खाणार नाहीये, विश्वास येत नाही त्यांचा.
Yes, हा कोण खाणार नाही, खराब झालं तर झालं. दही भेंडी, दही भेंडी तुम्हाला सगळ्यात आधी आम्ही पप्पाला देणार आहे आमच्या ट्राय करायला, कसं झालंय काय झालंय.
तुम्हाला खायचा नाही.
ओके,
त्याला जरा ना थिक होऊ देत.
कधी होईल.
हो,
आणि हे बघा काय डिश के पीछे का चेहरा, एवढी घामाघूम झाली आहे.
आता थांब ना, अजून काय त्याच्यात पूर्ण.
मग मला दाखवायचं आहे,
गप बस, गप्प बस.
तोंडाला पाणी आलं पाहिजे, तोंडाला पाणी आलं पाहिजे बघणाऱ्याच्या, जो कोण बघतो त्याच्या तोंडाला पाणी आलं पाहिजे, एवढं असं झूम करून दाखवायचं एकदम.
काय
गाईज स्मेल तर भारी येतोय, मला तर वाटतंय चांगलं झालं. येतोय ना ताई? खरं बोल, खरं बोल ताई. हमको नहीं लगता कि हमारी रेसिपी फंसने वाली है.
फसली तरी फसली.
तेच ना, ट्राय करतोय आपण फक्त आता, ट्राय करतोय म्हणून थोडंसंच बनवलंय बघा, म्हणजे वेस्ट नको जायला जरी फसलं तरी. सो गाईज फायनली ती वेळ आली आहे भेंडीला ह्याच्यात टाकायची. येस, मस्त याला उकळ येते. आता किती वेळ? 2 to 3 minutes.
मस्त.
येस, वरतून मस्त कोथिंबीर टाका भरभरून. हिने टाकली आहे भरभरून, एवढी नव्हती टाकायची होती आणि ते जास्त कापलेली ना, संपून टाकली तिने सगळी. सो गाईज खाल्ल्यावर जर असं नाही केलं तर बकवास आहे. जर मी खाल्ल्यावर असं लज्जीत असं केलं तर डिश चांगली झाली आहे.
काय जे
<laughs> चांगली झाली असं वाटतंय, वास तर चांगलाच येतो. हे बघा.
अगं जास्त नको ना घेऊ.
अरे सो गाईज मी आता केले चेंज, फ्रेश झाली थोडंसं, गरम होत होतं किचन म्हणून मी इथे भात ठेवलेला बनवायला, तर भात पण झालेला आहे.
आउच.
आता ताई मी जेवायला घेतोय, मम्मी पप्पांनी जेवायला घेतलेलं आहे. सो आम्ही मस्त गरम गरम भात खाणार आहे.
झालाय ताई भात? हा ताई, आलेला आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि मम्मीने आज मस्त वरण केलंय, वाटपातली डाळ आहे आणि ते ताईनी बनवलेली भाजी. ही कसली भाजी आहे ताई?
चवळी.
चवळीची भाजी पण केली आहे. अजून भाकरी आहेत तांदळाच्या, चपाती आहे सकाळची, हे दुपारी बनवलेली. आणि ह्याच्यात मम्मीने मिरच्या फ्राय करून ठेवल्यात, लोणचं आहे. सो असं आहे आजचं आमचं जेवण. तर मस्त असं जेवण जेवते मी आणि मग नंतर आपण भेटूया लवकरच. सो मी इथे घेतलं आहे जेवायला चपाती, लोणचं आणि वरण भात आणि इथे ताईनी बनवलेली भाजी. सो आपण जेवून घेऊया, तुम्ही पण जेवून घ्या, <laughs> तुमच्याकडे बनलं असेल ते. मी पण मस्त जेवून घेते पटापट आणि मग नंतर बघूया काय करायचं आहे काय नाही.